चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय GK प्रश्नसंच, TCS पॅटर्नचे हे प्रश्न आहेत. abhyas katta application आहे. या ठिकाणी आपण 25 प्रश्न बघणार आहोत या टेस्ट पेपरमध्ये. मुख्य सेविका भरती, TID भरती, गृहपाल, तलाठी, मनपा अनेक 2025 मधल्या होणाऱ्या परीक्षा आपल्यासमोर टार्गेट आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे कोणत्या वास्तुकलेचं उदाहरण आहे? बघा, प्रश्न व्यवस्थित वाचायला शिका आधी. कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय म्हटलेलं आहे, वास्तुकलेचा प्रकार विचारला. निओ गॉथिक, नगर, जैन, द्रविड हा प्रश्न आलेला आहे. हा प्रश्न आलेला आहे आणि असे प्रश्न करावे लागतील. टाउन हॉल संग्रहालय जे निओ गॉथिक शैलीचं आहे, कोणतं? निओ गॉथिक शैलीचं. खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते? बघा, जहाल मतवादी नेते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तुम्हाला माहित आहे, एक मवाळ नेते हा एक प्रकार होता, ज्यांचं म्हणणं होतं की आम्ही अर्ज करू, विनंत्या करू आणि त्याच्यातून आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ. पण दुसरा गट होता जो आक्रमक होता. त्यांचं म्हणणं होतं की इंग्रज असे अर्ज विनंत्यांनी त्या ठिकाणी आपल्याला काही देणार नाहीये, त्यांना आपल्याला जशास तसं उत्तर द्यावं लागेल किंवा आक्रमकपणे आपल्या मागण्या मांडाव्या लागतील. मग यामध्ये कोण? बाळ गंगाधर टिळक, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, गोपाळकृष्ण गोखले. बघा, जहाल मतवादी नेते या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर लाल बाल पाल हे तीन मुख्य लाला लजपत राय. बाळ म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि पाल, पाल म्हणजे कोण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मवाळ मतवादी नेत्यांमध्ये मग हे फिरोजशाह मेहता, गोपालकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि इतर. सुरुवातीला मवाळ मतवाद्यांचं वर्चस्व होतं, पण पुढे आपण बघतो की जहाल मतवाद्यांचं वर्चस्व वाढत गेलं. जेव्हा नद्या त्यांचं पाणी सर्व दिशामधून तलाव किंवा खळग्यामध्ये सोडतात तेव्हा तो आकृतीबंध काय म्हणून ओळखला जातो? बघा, इकडून एक नदी आली आहे, इकडून एक आली आहे, इकडून सगळ्या साईडने नदी आली आहे आणि ते पाणी इथे आलं, एका तलावामध्ये आलेलं आहे. त्याला आम्ही काय म्हणतो? शाखाकृती, अभिकेंद्री, अरीय, जाळीचा मांडव. नद्यांचे आकृतीबंध भूगोलाचा प्रश्न आहे. जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणच्या नद्यांचं पाणी एका तलावामध्ये येत आहे त्याला आपण अभिकेंद्री आकृतीबंध म्हणून ओळखतो.
छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी, आपण ज्यांना रंगो बापूजी गुप्ते म्हणतो, यांच्यासह 1857च्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील कोठील होते. बघा, नगर, कोल्हापूर, नाशिक, सातारा. रंगो बापूजी गुप्ते कोणत्या ठिकाणचे होते? तर ते सातारा या ठिकाणचे होते. कुठलचे होते? सातारा या ठिकाणचे होते. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकाराशी संबंधित कोणतं कलम वगळण्यात आलेलं आहे? बघा, वगळण्यात आलेलं कलम तुम्हाला विचारलंय. कलम 31 अ, कलम 31 सी, कलम 33, कलम 32 अ. 5 नंबरचा प्रश्न आहे. आणि मग त्याला मूलभूत अधिकारातून वगळून त्याला कायदेशीर अधिकारामध्ये टाकण्यात आलं आहे. काय आहे हो ते कलम? आहे संपत्तीचा अधिकार, संपत्ती विषयक अधिकार. जो आधी मूलभूत अधिकार होता तो आता कायदेशीर अधिकार आहे. कलम 32 अ हे ते कलम आहे. ओके, 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे आपण जातो. सॉरी, कलम 31 अ आहे ते, कलम 31 अ आहे ते, माफी असावी. कलम 32 मध्ये दाद मागण्याचे हक्क आहेत. खालीलपैकी कोणती संत एकनाथांची साहित्यकृती आहे? बघा, संत एकनाथांनी काय लिहिलेलं आहे? संत नामदेवांवर सुद्धा प्रश्न काय आले की ज्यांचे उत्तरेमध्ये भक्त होते, ज्यांचं गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये त्यांच्या काही साहित्यातल्या काही ओव्या घेण्यात आलेल्या आहेत. बुधभूषणम कोणाचा आहे? छत्रपती संभाजीराजेंचा. भावार्थ रामायण, भावार्थ दीपिका, शिवभारत, संत एकनाथ. संत एकनाथांचं भावार्थ रामायण आहे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. खालील कोणत्या मराठी संतांनी पंढरपूर येथे संत चोखामेळ्याचे स्मारक बांधले? बघा, पंढरपूरला संत चोखामेळा यांचं स्मारक बांधणारे मराठी संत गुरु रामदास, संत एकनाथ, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर. आजच्या पेपरमधले ना 50% प्रश्न हे TCSच्या वेगवेगळ्या परीक्षांना आलेले मी घेतलेले आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न येण्याची दाट शक्यता आगामी काळामध्ये मुख्य सेविकेचा पेपर असेल, समाज कल्याण गृहपालचा असेल, आदिवासी गृहपालचा, तलाठीचे पेपर 2025 मधले, या सगळ्या पेपरला असे प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे. पंढरपूर येथे संत चोखामेळा यांचं स्मारक बांधणारे संत नामदेव. पुढे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता 200 पेक्षा कमी आहे? बघा, लोकसंख्येची घनता 200 पेक्षा कमी, 2011ची जनगणना, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, पुणे. एक लगेच लक्षात येतं तुमच्या की अरे हे पुणे तर एकदम शहरी एरिया आहे, ठाणे सुद्धा तसाच आहे, मग सिंधुदुर्ग की पालघर?
थोडं पालघर सुद्धा सिटीच्या जवळ आहे, पालघरपेक्षा सुद्धा कमी घनता जी आहे ना ती सिंधुदुर्गची आहे. तुलनात्मक जावं लागेल. महाराष्ट्र प्रदेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वीची शेवटची समृद्ध सत्ता म्हणून कोणाची सत्ता आम्ही ओळखतो? बघा, महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांची जी सत्ता आली यापूर्वी एक समृद्ध म्हणजे आपल्याला अभिमान वाटावी अशी राष्ट्रकूट, यादव, चालुक्य, सातवाहन कुणाचं राज्य महाराष्ट्रावर आहे? यादवांचं राज्य जे की समृद्ध असं होतं ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय. तत्पूर्वी ज्या विद्यार्थी मित्रांना मैत्रिणींना टेस्ट पेपर्स पाहिजे आहेत, आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचे फुल 10 पेपर, तांत्रिकचे 15 पेपर आणि इतर सब्जेक्ट वाईज जवळपास 170 पेपर असे 180 प्लस पेपर्स तुम्हाला देतोय. ज्यांना पाहिजे त्यांनी वरील नंबर जो आहे या नंबरला मेसेज करा, मुख्य सेविकेचे डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून मी तुम्हाला डेमो पाठवेल. ते आवडले तर तुम्ही त्या QR कोडवर पेमेंट करून तिथे सांगितल्याप्रमाणे अमाऊंट भरून सगळे पेपर मिळवू शकतात. दुसरं, गृहपाल भरतीचे सुद्धा आपण पेपर या ठिकाणी आणलेले आहे. त्याचे 5 फुल पेपर आहेत आणि इतर सब्जेक्ट वाईज जवळपास ते सुद्धा 150 प्लस पेपर तुम्हाला भेटणार आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी कुठे आहे? मॉनिटरी फंड आपण ज्याला म्हणतो, मुख्यालय Paris, Geneva, Washington DC, New York. 10 नंबरचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय तुम्हाला विचारलंय आणि ते वॉशिंग्टन DC येथे आहे. ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, ऑल इंडिया मुस्लिम लीग कधी स्थापन होते? 1905, 1908, 1906, 1909. आता याची स्थापना कुठे झाली माहिती तुम्हाला? ढाका या ठिकाणी झाली. संस्थापकांमध्ये मुख्यत्वे कोण होतं ते माहिती आहे? बरं, यांना ब्रिटिशांनीच प्रोत्साहन दिलं होतं इकडे राष्ट्रीय काँग्रेसचं महत्त्व कमी करण्यासाठी. कधी? 1906 साली. आगा खान वगैरे ही नावं तुम्हाला तिथलची माहिती असली पाहिजे. मद्रासमधील वेद समाज जो आहे कोणापासून प्रेरित होता? बघा, थोडंसं समाज सुधारणा, थोडा वेगळा समाज, वेद समाज, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, युवा बंगाल आंदोलन, रामकृष्ण मिशन. तुम्हाला वेद समाज काय तो सुद्धा समजून घेण्याची गरज आहे. आणि हा बंगालमधल्या एका समाजापासून प्रेरित होता, जो समाज आत्मीय सभेपासून पुढे आला होता, त्याचं नाव ब्राह्मो समाज असं आहे. कोणते सातवाहन राजाच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे? बघा, सातवाहनाची राजधानी कोणती होती आणि तिचं प्राचीन नाव? प्रतिष्ठान, राजगृह, उज्जैन, श्रावस्ती. सातवाहन राजाच्या राजधानीचे प्राचीन नाव.
आणि मित्रांनो ते प्रतिष्ठान हे आहे ज्याला आपण सध्या पैठण असं म्हणतोय. लोसुंग महोत्सव कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? बघा लोसुंग महोत्सवामध्ये सक्रिय सहभागी होणारी जमात कोल, भरिया, भील, भुतिया. 14 नंबरचा प्रश्न आहे. लोसुंग महोत्सवामध्ये सहभागी होणारी जमात जी आहे ती भुतिया नावाची जमात आहे. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे? बघा म्हणजे खालील दिलेल्यापैकी विचारलं तुम्हाला. आता 2011ची जनगणना तुम्हाला एवढी जुनी, येस, कारण की आपल्यासाठी सध्या रेफरन्स म्हणून हीच जनगणना आपल्याला गृहीत धरावी लागते. मग अमरावती, चंद्रपूर, ठाणे, हिंगोली, मला वाटतं हा सोपा प्रश्न आहे तुलनात्मक, कारण की ते ठाणे, पुणे, मुंबई असे ऑप्शन आले ना, जो मोठं शहर आहे तिथे घनता जास्त असते. वित्त आयोगामध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? बघा एक अध्यक्ष 4 सदस्य, एक अध्यक्ष 5 सदस्य, एक अध्यक्ष 3 सदस्य, एक अध्यक्ष 2 सदस्य. 16 नंबरचा प्रश्न आहे. वित्त आयोग आहे मॅक्झिमम म्हणजे एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असू शकतात. आता कितवा वेतन आयोग गठीत करण्यासंदर्भात शासनाने निर्णय घेतलेला आहे असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ते वेतन आयोगाचं अध्यक्षपद वगैरे ते सुद्धा या ठिकाणी आता डिक्लेअर होईल, त्यावरही तुम्हाला काम करावं लागेल. कोणती महाराष्ट्रातील मुख्य जमात आहे? बघा महाराष्ट्रातील मुख्य जमात तुम्हाला विचारली, गोंड, भिल्ल. आदिवासी जमातींमधल्या महत्वाच्या जमातींवर तुम्हाला प्रश्न सातत्याने आलेले आहेत, पुढे सुद्धा येत राहणार आहे. आता इथे जर बघितलं आपण, गोंड जमात सुद्धा या ठिकाणी आहे आणि भिल्ल जमात सुद्धा आहे. आता तुम्हाला पुढचा प्रश्न हा येऊ शकतो, गोंड जमात ही मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यांमध्ये आढळते, भिल्ल जमात ही मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? इथे 1 आणि 2 दोन्हीही बरोबर आहे. प्रथिन संश्लेषणासाठी पेशीमध्ये खालीलपैकी कोणतं स्थान आहे? बघा प्रथिनाचं संश्लेषण जे आहे खालीलपैकी कोणतं अंगक, पेशी अंगक हे म्हणतात त्याला. प्रत्येक अंगकाचं वेगवेगळं कार्य असतं. 18 नंबरचा प्रश्न आहे, प्रथिन संश्लेषणाचं कार्य कोण करत आहे? आंतरद्रव्य, जालिका, ग्वाल्गिकाय, रायबोझोम्स, तंतुकणिका. 18 नंबरचा प्रश्न आहे, प्रथिन संश्लेषणासाठी रायबोझोम्सचं महत्वाचं कार्य आहे. महाराष्ट्रामध्ये मंत्री परिषदेतील खात्याचं वितरण कोण करतं? बघा मंत्री परिषद आहे, त्यातील खाते वितरण कोण करणार? राज्याचे राज्यपाल, विधान परिषदेचे अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री, विधान परिषदेचे सभापती. खाते वितरण म्हणजे वेगवेगळ्या मंत्र्यांना वेगवेगळे खाते द्यायचे आहे. मुख्य पॉवर कोणाला आहे? हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी या पॉवर्स आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या पॉवर्स आहेत. आपण पुढे जातोय. महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवायची असेल तर किमान वय किती असावं? बघा आता विधानसभेच्या निवडणुका 2024च्या होऊन गेलेल्या आहे, म्हणजेच आमदार मला आमदार झाल्यासारखं वाटतं असं म्हणून काही जमत नाही. आमदार बनायचं आहे, किती वय कमीत कमी असलं पाहिजे, त्या ठिकाणी किती अनामत रक्कम भरावी लागते आणि अनामत रक्कम जप्त केव्हा होते, असे वेगवेगळे प्रश्न तुमच्या मनात आले पाहिजे. विधानसभेची निवडणूक लढवायची आहे, किमान वय 25 वर्षे असले पाहिजे. तोखू इमोंग हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तोखू इमोंग. आणि आणखी एक प्रश्न मी तुम्हाला, अर्जुन पुरस्काराचं काल वाटप झालेलं आहे, काल परवा कुणाकुणाला अर्जुन पुरस्कार भेटलेले आहेत 2024ची म्हणावं लागेल आपला, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी कम्युनिटीमध्ये तुम्हाला प्रश्न टाकलेला आहे, त्याच्यात उत्तरही दिलेले आहेत. कम्युनिटी पोस्ट बघत चला, त्याच्यातून थोडंसं तुमचं नॉलेज वाढत जाईल. तोकू इमोंग हा उत्सव बघा, मिझोराम, आसाम, लडाख, नागालँड. 21 नंबरचा प्रश्न आहे. तोखू इमोंग नागालँडमधला हा उत्सव आहे, लक्षात असू द्या. पुढे जातोय मी. महाराष्ट्रातील कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमात म्हणून अधिसूचित केलेलं नाही? बघा, आदिम जमात कातकरी, माडिया गोंड, वारली, कोलाम, 3 जमातींना केलंय. कातकरी, माडिया गोंड, कोलाम, वारलीला नाही. बघा, वारली महत्व जमात आहे आपल्याकडेची, पण आदिम जमात म्हणून ज्या घोषित केलेल्या आहे त्यामध्ये वारली नाही, हे लक्षात राहू द्या. भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करतं त्या दराला आम्ही काय म्हणतोय? मंडई मूल्य, कृषी मूल्य, रास्त किंमत, MSP. बघा, मंडी price, farm price, fair price, MSP. 23 नंबरचा प्रश्न आहे. जे कमीत कमी दराला भारत सरकार शेतकऱ्याकडून गहू आणि भात खरेदी करताना त्याला फेअर प्राइस असं म्हटलं जातं, फेअर प्राइस. आता MSP म्हणजे काय मग? मिनिमम सपोर्ट प्राइस काय, त्यावर सातत्याने चर्चा चालू असते, शेतकऱ्यांची ती सातत्याने मागणी असते, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. महाराष्ट्रातलं कोणतं संग्रहालय आहे ज्याला 2010चा युनेस्को आशिया पॅसिफिक हेरिटेज पुरस्कार भेटतोय? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नागपूर केंद्रीय संग्रहालय, कोल्हापूर टाउन हॉल, छत्रपती शिवाजी वास्तू संग्रहालय, डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालय. 24 नंबरचा प्रश्न आहे छत्रपती शिवाजी वास्तू संग्रहालय काय? युनेस्को आशिया पॅसिफिक हेरिटेज पुरस्कार, छत्रपती संग्रहालय तुम्हाला माहित असलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळतं? बघा, सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर. खनिज संपत्ती कुठे आहे सर्वात जास्त? ती नागपूर या विभागामध्ये आहे. विभाग तुम्हाला विचारलेला आहे.
आणि बघा, आपण सध्या तलाठी भरतीची नवीन बॅच सुद्धा चालू केली आहे. समाज कल्याणची बॅच चालू आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज चालू आहे, गृहपालची असेल, निरीक्षकची असेल, तुम्ही ती घेऊ शकतात abhyas katta ॲप्लिकेशनवर जाऊन. तलाठीची नवीन बॅच आपण सुरू केली आहे, कारण त्या जागा पुढे भविष्यात कधी निघू शकतात, आतापासून तुम्ही तयारी करा. अंगणवाडी मुख्य सेविकेची जाहिरात तर आली आहे, परीक्षा कधी येऊ शकतात, त्यामुळे तेही तुम्ही आतापासून जॉईन करू शकतात आणि abhyas katta ॲप्लिकेशनवर आपला अभ्यास आणखी सोपा करू शकतात. चला, व्हिडिओ लेक्चर्स आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.